माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात आज प्रवेश करणार आहेत. आज सकाळी अकरा वाजता पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश होणार आहे. सूर्यकांता पाटील यांनी नुकताच भाजपला रामराम केलाय. पुणे कल्याणीनगर अपघात प्रकरणात निरीक्षणगृहात असलेल्या अल्पवयीन आरोपीच्या जामिनावर आज सुनावणी होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर त्याच्या नातेवाईकांनी मुख्यमंत्र्यांची मुंबईत भेट घेतली. दरम्यान या मुलाला बेकायदेशीरपणे निरीक्षणगृहात ठेवल्याचं सांगत त्याच्या सुटकेसाठी त्याच्या आत्यानं मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. मुंबई, ठाणे, पुण्यातील सर्व अनधिकृत पबवर कडक कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महापालिका आयुक्तांना दिलेत. तसंच अनधिकृत आणि नियम धाब्यावर बसवून केलेली बांधकामही पाडण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. व्यक्ती कोणीही असो, कुणाचीही गय करू नका, कडक कारवाई करा असे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेत. माजी आमदार के पी पाटील यांच्या बिद्री सहकारी साखर कारखान्याचा इथेनॉल निर्मिती प्रकल्प रद्द करण्यात आला. इथेनॉल निर्मिती आणि विक्री परवाना रद्द केल्यानं कोल्हापुरातील या कारखान्याचं तब्बल एकशे तीस कोटींचं नुकसान होणार असल्याचा अंदाज आहे. के पी पाटलांच्या कारखान्यावर केलेल्या कारवाईचा मंत्री हसन मुश्रीफांनी निषेध नोंदवला. मविआ जात असल्यानंच कारवाई होत असेल तर निषेध करतो अशा शब्दात मुश्रीफांनी नाराजी व्यक्त केली. के पी पाटील यांच्या घरावरच ईडी सीबीआयचा छापा टाकल्यानं मुश्रीफांनी उत्पादन शुल्क मंत्रालयाला खडे बोल सुनावलेत.
त्याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला.
राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आणि माजी आमदार के पी पाटील यांनी महायुती सोडण्याचे संकेत दिलेत. लवकरच मेळावा घेऊन पुढील दिशा ठरवणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. जनतेचा कल महाविकास आघाडीच्या बाजूने आहे, मात्र आपला पक्ष आणि चिन्ह जनता ठरवेल असं त्यांनी सांगितलंय. एकंदरीतच कारखान्यावरील कारवाईनंतर के पी पाटील आक्रमक झालेत. भंडाऱ्यात मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात गोंधळ झाला. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भंडाऱ्यात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या कार्यक्रमात एका नागरिकाकडून गोंधळ घालण्यात आला, मात्र पोलिसांनी गोंधळ घालणाऱ्याला लगेचच ताब्यात घेतलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी अजित पवार यांची भेट घेतली आहे. सह्याद्री अतिथीगृहावर दोन्ही नेत्यांमध्ये भेट झाली. मतदारसंघातील कामानिमित्तानं नाना पटोलेंनी अजित पवारांची भेट घेतल्याची माहिती मिळते. कल्याण लोकसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांमध्ये आमदार होण्यासाठी पदाधिकारी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेत. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या वाढदिवसानिमित्तानं शहरात भावी आमदार असे बॅनर लागले. त्यामुळे महाविकास आघाडीत मात्र स्थानिक पातळीवर बिघाडी होण्याची शक्यता आहे. फ्री सिम्बलमधून पिपाणी चिन्ह वगळण्याची विनंती शरद पवार पक्षानं निवडणूक आयोगाला पत्राद्वारे केली आहे. लोकसभेला पिपाणी चिन्हामुळे जो फटका बसला तो विधानसभेला बसू नये यासाठी दक्षता घेतली जाते. फ्री सिम्बलमध्ये पिपाणी आणि तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचा समावेश असल्यामुळे अडचणी येत असल्याचं पत्रात म्हटलंय. नाशिक शिक्षक मतदारसंघात शिक्षकांना पैठणी, सफारीचं कापड आणि नथ वाटप होत असल्याचे प्रकार घडले. याबाबत सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. तक्रारीनंतर महसूल आयुक्तांनी पाचही जिल्हाधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले.
मुंबईत बांधण्यात येणाऱ्या नवीन इमारतींमध्ये मराठी लोकांना पन्नास टक्के घरं आरक्षित ठेवावी अशी मागणी मुंबई पदवीधर मतदारसंघातील ठाकरे गटाच्या अनिल परबांनी केली आहे. घर नाकारल्यामुळे मराठी लोकांचं मुंबईतून होणारं स्थलांतर रोखण्यासाठी परबांनी अशासकीय विधेयक विधानमंडळ सचिवालयाकडे सादर केलंय. बीड जिल्ह्यातील चांदपावाडी गावानं एकमुखी ठराव करत पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनाची मागणी केली आहे. पराभवानंतर अनेकदा पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत येतं, मात्र त्यांना कोणतंही पद मिळत नाही, त्यामुळे त्यांना संधी द्यावी अशी मागणी या गावकऱ्यांची आहे. साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी निळू फुलेंची नक्कल केली आहे. कराडमधील विजयी आभार मेळाव्यात निळू फुलेंचा आवाज त्यांनी काढला. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये एकच हशा पिकला. धुळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे उमेदवार ॲडव्होकेट महेंद्र भावसार यांना पैशाचा आमिष दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा दावा करण्यात आलाय. भावसार यांचे चिरंजीव सारांश भावसार यांनी हा दावा केलाय. पोलिसांनी सारांश यांच्या तक्रारीवरून दोघांना ताब्यात घेतलंय. जालना जिल्ह्यातील रायगव्हाण गावात राजकीय नेत्यांना गावबंदी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे ओबीसी नेते वगळून इतर नेत्यांना गावात प्रवेशबंदी असेल. ओबीसी वगळता इतर कुणीही नेता गावात आल्यास मोठा अवमान केला जाईल असा इशारा देण्यात आलाय. दरम्यान ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी हा निर्णय अयोग्य असल्याचं म्हटलंय. मनोज जरांगे सात जुलैला परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाची बैठक पार पडली. सात तारखेला भव्य रॅली काढण्यात येणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जरांगे पाटलांची जाहीर सभा होणार आहे. त्यासाठीची तयारी सुरू असल्याची माहिती मिळते. संभाजीनगरमध्ये झुंजार छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मनोज जरांगेंचे एकेकाळचे खंदे समर्थक डॉक्टर रमेश तारक यांच्या तोंडाला काळं फासलं. मनोज जरांगेंच्या अंतरवाली सराटीतील उपोषणाला तारक यांनी विरोध केला होता. दरम्यान मराठा समाजासाठी आपण आतापर्यंत काम केलंय त्याचं हे फलित असेल तर ते आपल्याला मान्य आहे अशी प्रतिक्रिया यावर तारक यांनी दिली आहे. मुस्लिम समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या या जरांगेंच्या मागणीवर भुजबळांनी उत्तर दिलंय. मनोज जरांगेंचा अभ्यास कमी आहे, मुस्लिमांना खुश करण्यासाठी जरांगे काहीही बोलतायत असं
जर त्यांच्या मुसलमानाच्या कुणबी म्हणून नोंदी निघाल्या.
मुस्लिमांना ओबीसीत आरक्षण द्या.
भुजबळ म्हणाले. राज्यातील आरक्षणाच्या मुद्द्यांवरून राज ठाकरेंनी भाष्य केलंय.
गरजेचं आहे. मी इतके वर्ष मी या माझ्या भाषणांमधनं, मुलाखतीमधनं मी सांगत आलो, या जातीपातीतनं काही
सगळे पुढारी जातीपाती द्वेष पसरवून मतं घेतायत, हे विष महाराष्ट्रात कधीही नव्हतं, त्यामुळे महाराष्ट्रात खून होतील, जातीपातीचं विष कालवणाऱ्यांना महाराष्ट्रानं दूर ठेवावं असं आवाहन राज ठाकरेंनी केलंय.
जातीपातीमध्ये द्वेष पसरवून फक्त मतं हातात घेतील आणि बोळसटपणे हे मतं देतील देखील.
किनारपट्टी आणि पश्चिम घाटाच्या परिसरात पुढील तीन दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, कोल्हापुरात आज पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर विदर्भ, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिकमध्ये पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात मेघगर्जनेसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. साताऱ्यातील धरणांमधील पाणी पातळी घटली आहे. कोयना, कण्हेर, उरमोडी धरणाच्या पाणीसाठ्यात मोठी घट झाली आहे. कण्हेर धरणात केवळ एक पूर्णांक अठरा टीएमसी इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे.
अटल सेतू मार्गे स्वारगेट ते मंत्रालय या शिवनेरीच्या फेरीला प्रवाशांचा हाऊसफुल प्रतिसाद मिळतोय. मंत्रालयातील सरकारी कर्मचाऱ्यांसह पुणेकरांनी या बस फेरीला पसंती दर्शवलेली आहे. अटल सेतूवरून जाणाऱ्या या बस फेरीमुळे वेळेची तर बचत होतेच आहे आणि या एका फेरीतून एसटीला चाळीस हजाराहून अधिकचं उत्पन्न मिळालंय. महाराष्ट्रात लवकरच राईट टू हेल्थ कायदा येईल. येत्या काही दिवसात मंत्रिमंडळात त्याला मंजुरी मिळेल अशी माहिती आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी दिली. पंढरपुरात त्यांनी सामान्य रुग्णालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलं. पंढरपुरात लवकरच दोनशे खाटांचा दवाखाना उभारला जातोय. यावेळी सावंत बोलत होते. कोल्हापूर बंदचा निर्णय हद्दवाढ कृती समितीनं मागे घेतलाय. कोल्हापूर शहराची हद्दवाढ आणि सर्किट बँकच्या मागणीसाठी कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली होती. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा कोल्हापूर दौरा रद्द झाल्यानं कोल्हापूर बंदचा निर्णयही कृती समितीनं मागे घेतलाय. वैनगंगा नदीवरील जलपर्यटन निर्मितीच्या पहिल्या टप्प्यासाठी एकशे दोन कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्याच कामाचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्वतः बोटीतून प्रवास केला.
पार्श्वभूमी अत्यंत होत आहे.
कल्याण डोंबिवली महापालिकेबाहेर नागरिकांनी आंदोलन केलं. प्रशासनाकडून भोगवटा प्रमाणपत्र मिळत नसल्यानं शंभरहून अधिक कुटुंब अतिधोकादायक इमारतीत राहत आहेत. या रहिवाशांनी अधिकाऱ्यांची भेट घेत भोगवटा प्रमाणपत्र देण्याची मागणी केली आहे. सांगली महापालिकेच्या पार्किंग कराविरोधात भाजपनं आंदोलन केलंय. महापालिकेनं रहिवासी क्षेत्रातील पार्किंगवर कर लावण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयाला विरोध करत महापालिकेच्या दारातच वाहनं पार्किंग करून भाजपनं निषेध नोंदवला. स्मार्ट प्रीपेड मीटरला कोल्हापूरकरांनी विरोध केलाय. इंडिया आघाडीच्या वतीनं कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. महावितरण कंपनी राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर लावणार आहे असं जाहीर करण्यात आलंय. संकेश्वर बांदा मार्गावरील टोल नाक्याला कोल्हापूरमध्ये विरोध करण्यात आला. आजरा परिसरातील शेतकऱ्यांनी टोल नाक्यावर धडक मोर्चा काढत विरोध केला. आमच्याच जमिनी घेऊन टोल आकारण्याची कुठली वृत्ती असं म्हणत शेतकऱ्यांनी टोल रद्द करण्याची मागणी केली आहे. तर या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आजरा शहर बंद ठेवण्यात आलं. महाराष्ट्र विकास सेना बारामतीत अजित पवारांच्या निवासस्थानी आंदोलन करणारे पंढरपूरमधून त्यांनी बारामतीकडे पदयात्रा काढली आहे. महात्मा फुले, छत्रपती शाहू महाराज, अहिल्यादेवी होळकर आणि अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार द्यावे यासाठी सरकारनं पावसाळी अधिवेशनात ठराव मंजूर करण्याची मागणी त्यांनी केली आहे. यवतमाळमध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते संदीप बाजोरिया यांच्या पुतळ्याला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. काँग्रेसचे नेते माजी मंत्री मनोहर नाईक आणि त्यांचे आमदार पुत्र इंद्रनील यांना भूमाफियानं कॉलर पकडत मारहाण केली तेव्हा आपण मध्यस्थी केली होती असा दावा बाजोरिया यांनी केला होता. त्याविरोधात नाईक समर्थकांनी आंदोलन केलं.
कोयना प्रकल्पग्रस्त पावसाळी अधिवेशनात विधिमंडळावर लॉंग मार्च काढणार आहेत. कोयना जलविद्युत आणि धरण प्रकल्पग्रस्तांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी दोन जुलैला प्रकल्पग्रस्त विधिमंडळावर धडकणार आहेत. संभाजीनगरमध्ये पाण्यासाठी नागरिकांचे हाल होत आहेत. महापालिका आठ दिवसातून एकदाच पाणी पुरवठा करते, त्यामुळे संतप्त नागरिकांनी काँग्रेसच्या नेतृत्वात महापालिकेवर ठिय्या आंदोलन केलं. पाणी एक दिवसाआड न मिळाल्यास यापेक्षा अधिक आक्रमक आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला.